गणपती बाप्पा मोरया. shreeswamisamarth. राज्यभरामध्ये सात तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. अनंतचतुर्दशी, ज्याला अनंत चौदस असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो विश्वाचे रक्षणकर्त्या आणि अनेक अवताराचे देवता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या पवित्र दिवशी भक्त भगवान विष्णूंच्या अवतारापैकी एक असलेल्या भगवान अनंताची पूजा करतात. आपल्या समृद्धीसाठी आणि संकटापासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. यंदा सतरा सप्टेंबरला अनंतचतुर्दशी आहे. तसेच या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. पौर्णिमा तिथी ही सतरा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजून चार मिनिटांनी समाप्त होईल. ही भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिक मान्यतानुसार अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी विराजमान झालेल्या बाप्पांच्या मूर्तीला नदीत, तलावात किंवा समुद्रात विसर्जन केले जाते. या व्रताच्या वैभवातून पांडवांनीही हरवलेले राज्य मिळवले. म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, नकारात्मकता, इडापिडा तर दूर होणारच आहे, पण शत्रुबाधासुद्धा नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. म्हणूनच व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाची सुरुवात करायची. अशा काही विशेष तिथी असतात, जसे की अमावास्या आहे, पौर्णिमा आहे, चतुर्थी आहे, एकादशी आहे. अशा तिथींना पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुमच्या इथे पवित्र नदी असेल तर आवर्जून त्या नदीमध्ये स्नान करा. पवित्र नदींमध्ये स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता हे मिळत असते. स्नान केल्यानंतर आवर्जून आपल्याला आपले यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होत असतात. पण आता हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि त्याने आपल्याला स्नानही करायची आहे. ही स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. बऱ्याचदा आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतात किंवा आपल्याला पितृदोष असतो किंवा नजरबाधा असेल, शत्रुबाधा असेल, तर त्यामुळे सुद्धा आपली प्र प्रगती जी आहे ती कुठेतरी खुंटत जाते. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जेव्हा आपण असे काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्ये बसूनच आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोनपैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे आणि दिवसाची सुरुवात ही करायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू आपल्याला जी टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. कुंडलीमध्ये असणाऱ्या पितृदोष, ग्रहदोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर लाल चंदनसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण गणपती बाप्पांना चंदन हे अतिशय प्रिय आहे आणि जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये चंदन टाकून स्नान केली तर त्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, सर्व दोष आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतात आणि आपल्यावर विशेष गणपती बाप्पांची कृपाही होत असते. तसेच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. तसेच काळ्या तिळांची उत तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती, म्हणून तीळ हे श्रीहरी विष्णूंना प्रिय आहेत, त्याचबरोबर गणपती बाप्पांना सुद्धा प्रिय आहेत. आणि तीळ टाकून स्नान केल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन हिरव्या वेलचीसुद्धा टाकायच्या. ह्या वेलची आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण हिरव्या वेलचीपासून कोणत्या सेवा किंवा कोणते उपाय करत असतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकून आंघोळ केली तरीही चालणार आहे. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक पा मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला या दोनपैकी कोणत्याही एका मंत्राचा जप हा करायचा आहे. सगळ्यात पहिला मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोनपैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला निरंतर जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हा वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता हे मिळत असते. आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.